खूप डोकं दुखतंय, लावा केसांना तेल. केस धुवायचे आहेत तर लावा अगोदर केसांना तेल. आपण असं सतत करत असतो, कधीही आपण तेल लावत असतो डोक्याला. उठसूट ह्या कारणाने त्या कारणाने आपण केसांना तेल लावत असतो. तर सावधान, तुम्हीही केसांना कधीही तेल लावताय का? कोणत्याही कारणाने तुम्ही केसांना तेल लावताय का? नेमक्या कोणत्या दिवशी लावावं तेल? कोणत्या दिवशी डोक्याला तेल लावल्याने आपल्याला धनलाभ होऊ शकतो आणि कोणत्या दिवशी डोक्याला तेल लावल्याने आपल्याला धनहानी होऊ शकते हे बघूया. ज्योतिषशास्त्रामध्ये तेल लावण्यासंबंधी खूप काही असे नियम आहे. चला तर बघूया. ज्योतिषशास्त्र सांगतं की कोणत्या दिवशी तेल लावल्याने तुमची भरभराट होईल आणि कोणत्या दिवशी तेल लावल्याने डोक्याला तुमची धनहानी होऊ शकते, तुमचं नुकसान होऊ शकतं. नमस्कार, मी Priya Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला तर बघूया कोणत्या दिवशी केसांना तेल लावल्याने कोणता फायदा होतो ते आणि कोणत्या दिवशी केसांना तेल लावल्याने आपले नुकसान होते ते. जी व्यक्ती रविवारी केसांना तेल लावते आपल्या, ती व्यक्ती आयुष्यभर ती व्यक्ती नेहमी आजारी असते आणि आयुष्यभर सतत आजारी पडते. जी व्यक्ती सोमवारी केसांना तेल लावते ती आयुष्यभर सुंदर आणि चांगली दिसते आणि तिच्या सौंदर्यामध्ये अजूनही वाढच होत असते. जी व्यक्ती मंगळवारी केसांना तेल लावते ती कायम दुःखी राहते, कायम कष्ट असतात त्या व्यक्तीला. तर ह्या दिवशी कधीही लावू नका केसांना तेल. जी व्यक्ती आपल्या केसांना बुधवारी तेल लावते त्या व्यक्तीच्या भाग्यात भरपूर वाढ होत असते, त्याचं सौभाग्य वाढत असतं. जी व्यक्ती गुरुवारी केसांना तेल लावते आपल्या, त्या व्यक्तीचं नशीब खराब होतं, भाग्य खराब होतं. त्यामुळे गुरुवारी कधीही चुकूनही लावू नका केसांना तेल. तुम्ही जर शुक्रवारी केसांना तेल लावत असाल तर सावधान. शुक्रवारी केसांना तेल लावत असल्यामुळे आपल्या प्रत्येक कामात अपयश येतं. त्यामुळे शुक्रवारी अजिबात केसांना तेल लावू नका. जी व्यक्ती केसांना शनिवारी तेल लावते त्या व्यक्तीला संपत्ती आणि सद्बुद्धी प्राप्त होते. त्यामुळे शनिवारी नक्की केसांना तेल लावा. अशा प्रकारे आठवड्यातून रविवारी केसांना तेल लावू नका, मंगळवारी केसांना तेल लावू नका आणि गुरुवारी आणि शुक्रवारी केसांना तेल लावू नका. ह्यामुळे तुमचं नुकसान होईल. आठवड्यातून कधी तेल लावावे? आठवड्यातनं सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी ह्या दिवशी तेल लावावे. ह्या ज्योतिषशास्त्राच्या उपायाने आणि केसांना तेल लावण्याच्या नियमाने नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि आपली भरभराट होईल, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होईल. तर अशा प्रकारे केसांना आपल्या तेल लावा आणि ह्याचा फायदा घ्या.
आणि हो, अशाच प्रकारे केसांना आपल्या तेल लावत चला, कधीही केसांना तेल लावू नका. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. दररोज जर असे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.